मिरज नगर भूमापन कार्यालयात मनमानी कारभार, अधिकारी गायब, गेले दीड वर्ष कागदपत्र देऊनही नोंद झाली नसल्यानं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. मिरज नगर भूमापन कार्यालयात अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार सुरू असल्यानं नागरिक हैराण झालेले आहेत. कार्यालयातील अधिकारी गायब असल्याने नागरिकांना विनाकारण हेलपाटे करण्याची वेळ आली आहे. अनेक नागरिकांची वर्षानुवर्ष प्रकरणे प्रलंबित आहेत, मात्र अधिकारी खाबुगिरीत व्यस्त आहेत. कार्यालयात दलालांचा सुळसुळाट असून गेले कित्येक वर्ष कायम सेवेत नसलेल्या कर्मचाऱ्यांच्या हातामध्ये कार्यालयाचा कारभार असल्याचं दिसून येत आहे. आपलं काम दलालांच्या मार्फत गेलं तरच काम लवकर केलं जाईल असा एक अलिखित नियमच तयार झालेला आहे. खरेदी नोंदी, वारस नोंद अशा अनेक कामासाठी अधिकारी जागेवर नसल्याने हेलपाटे मारावे लागत आहेत. कागदपत्रे जमा करून साधारण 1.5 वर्ष झाली तरी खरेदी नोंद झाली नाही. अधिकाऱ्यांना याचा जाब विचारल्यानंतर कागदपत्रे गहाळ झाल्याची उडवाउडवीची उत्तरं अधिकाऱ्यांनी दिलेली आहेत. अशा ढिसाळ आणि अतिशय संथगतीनं चालणाऱ्या कारभाराची आणि त्या संबंधित अधिकाऱ्यांची सखोल चौकशी व्हावी अशी नागरिकांतून मागणी होत आहे. तहसील कार्यालयातील पहिला मजला अगदी कोपऱ्यात असलेल्या नगर भूमापन कार्यालयाच्या 20 फूट बाय 30 फूट जागेत प्रलंबित कागदपत्रात ढिगारा लागलेला आहे. तिथे नागरिकांना उभं राहण्याची सोय नाही. वयोवृद्ध आणि महिलांना बसण्याची सोय त्या ठिकाणी नसल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. प्रत्येक वेळी अधिकारी भूमी अधिकक्षक कार्यालयात मीटिंगमध्ये गेल्याचं कारण सांगितलं जातं. कार्यालयात बायोमेट्रिक मशीनचा दुरूनही संबंध नाही, हालचाल रजिस्टर नाही. या सर्व गोष्टींचा नागरिकांना प्रचंड मनस्ताप सोसावा लागत आहे. याबाबत आता पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी निवेदन देऊन दाद मागण्याचा इशारा योगेश कुलथे यांनी दिलेला आहे.
मला ह्याची नक्कल पाहिजे. बघा, हे अर्ज आहे की नाही, ह्याची पोच आहे की नाही, ह्याची डॉक्युमेंट काय झाली? साहेब बोला इकडं. हो साहेब, पाठी कुठे गेली तुमचे? हो साहेब, साहेब, हो साहेब, बोला की साहेब. मगाशी बोलत होतं ते बोलावं आता. हां, ह्याची मला नक्कल, ह्याची पोच दिलेली मला, ह्याची डॉक्युमेंट काय झाली, घाळ झाली, काय झाली, काय झाली, मला ह्याची पोच पाहिजे. साहेब बोला. मी नाहीतर कलेक्टर ऑफिसला सांगणार आहे, हे या साहेबांनी डॉक्युमेंट घाळ केलेले आहेत आणि याच्यावर कुठलंही उत्तर देऊ शकत नाहीत आणि परत अर्ज करा, परत डॉक्युमेंट काढा याची मागणी करत आहेत. बहुतेक करून आर्थिक विषयावरनं हे कागद, हे डॉक्युमेंट किंवा हे प्रकरण थांबले असं माझा ठामपणे आणि आरोप आहे. काय याच्यावर काय उत्तर आहे तुमचं?
हां, बाकीची प्रकरणं कशी होतात? आर्थिक देवाणघेवाण होतात का? का आम्ही आर्थिक देवाणघेवाण केली नाही त्यामुळे होत नाहीत? हां, काहीची तुम्हाला सखोल चौकशी करायला पाहिजे, वेगळी इन्क्वायरी लावायला पाहिजे का तुमच्यावर? बोला,
नगरभूमापन कार्यालयाला आम्ही प्रॉपर्टी कार्डवर नाव ठेवण्यासाठी 12/10/2022ला अर्ज दिला होता आणि तो अर्ज आजपर्यंत निकाली काढलेला नाही आहे. आणि आम्ही या ठिकाणी येऊन जे काही नगर भूमापनचे अधिकारी त्यांना येऊन वारंवार विचार केले असता ते करतो काय झालं आहे, उडवाउडवीच आतापर्यंत जी उत्तरं दिली गेलेली आहेत आणि अजूनपर्यंत ते काम झालेलं नाही आहे. आम्ही दिलेल्या जो काम जे करणार आहेत ते जे आहेत नाव जे आहे ते अशोक SANGLI जे आहेत त्यांनी आजपर्यंत का केलं नाही आहे त्याचा आमच्याकडून त्याचा आम्हाला पूर्णपणे अहवाल आवश्यक आहे आणि बऱ्याच वेळेला आम्ही त्याचा अर्जही तो दिलेला आहे.
नाव सांगा तुम्ही. माहिती अधिकारी केला काय?
हां, माहितीच्या अधिकारीसुद्धा आम्ही अर्ज केलेला आहे, त्याकरता सुद्धा अजूनपर्यंत आम्हाला त्याचा अहवाल प्राप्त झालेला नाही आहे.
तुमची डॉक्युमेंट कधी सबमिट केली ते?
आमचे डॉक्युमेंट जे आहेत ते 12/10/2022ला जी सबमिट केली होती आणि माहिती अधिकाऱ्याचा जो अर्ज आहे तो 20/3/2024ला जो
मग इतका उशीर का लागला म्हणून सांगितले?
त्या ठिकाणी फक्त वारंवार जे आहे ते उडवाउडवीचे उत्तर देत होते की जेणेकरून अजून हे प्रकरण काढायचं आहे, हे करायचं आहे, असं अशा पद्धतीने आत्तापर्यंत उत्तर दिली गेलेली.
मी योगेश कुलथे, मिरज सिटी सर्वे ऑफिसमध्ये दस्त नोंदणीसाठी एक अर्ज केला होता. त्या दरम्यान <clears throat> जवळजवळ आत्ता 1.5 वर्ष झाले आहे तरी अद्याप त्याची कुठलीच हालचाल झालेली नाही. तर संबंधित अधिकाऱ्याकडे मी आज चौकशीसाठी गेलो असता तेथील कागदपत्रे गहाळ झालेले आहेत. <clears throat> कॉम्प्युटर किंवा सॉफ्टवेअरमधनं ती दिसत नाहीत असं मला त्यांनी उत्तर दिलं. यावर मी त्यांच्याकडे चौकशी केली असता ते म्हणाले की आत्ता माझ्याकडे कागदपत्र ही मॅन्युअल नाही आहेत, परत तुम्ही जमा करा. याचा अर्थ काय म्हणजे तुमच्याकडे ही कागदपत्र कशी काय गहाळ झाली किंवा ह्याच्या मागचं काय कारण आहे किंवा ह्याच्या मागं काही आर्थिक देवाणघेवाण <clears throat> असल्याशिवाय होत नाही का, हे आम्हाला मोठा प्रश्न पडलेला आहे. अनेक नागरिकांच्या अशा तक्रारी आहेत की पैसे किंवा आर्थिक देवाणघेवाण केल्याशिवाय तुमचं कुठलंही काम होत नाही. या अनेक नागरिकांच्या तक्रारी आहेत. ज्येष्ठ नागरिक असू देत किंवा महिला असू देत, आबालवृद्ध असू देत, यांना अनेक हेलपाटे घातल्याशिवाय कुठलंही काम तिथं होत नाही. तिथले अधिकारी जागेवर हजर राहत नाहीत, कायम तिथे हेलपाटे मारायला लागतात किंवा त्यांच्याकडे चौकशी करायला लागते, त्यांच्याकडनं उडवाउडवीची उत्तरे देखील मिळतात. यावर कुणाचाही वरिष्ठांचं लक्ष नाही किंवा कुठलेही त्यांच्यावर वर्चस्व नाही असं माझा.
अनेक वेळा असं आढळून आलेलं आहे की तिथं दलालांमार्फत किंवा एजंट जे आहे त्यांचा सुळसुळाट फार आहे. ती लोकं आत ऑफिसमध्ये जाऊन तिथली कागदपत्र हाताळतात, त्यांच्याकडे रोजंदारीवर आहेत ती, त्यांच्याकडे कुठलाही ठोस कार्यालयीन कारभार त्यांच्याकडे नसतानाही ती लोकं तिथे काम कसे काय करतात आणि त्यांच्याकडे पैसे दिल्याशिवाय कुठलंही काम होत नाही, तुमचं सातबारा नकाशा मिळत नाही, या नागरिकांच्या तक्रारी आहेत. ह्याच्यावर वरिष्ठ कुठलेही त्यांच्याकडे दखल घेत नाहीत किंवा वरिष्ठांकडे तक्रारी करूनसुद्धा वरिष्ठ ते दखल घेत नाहीत. यावर आता आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे तक्रार करणार आहे, लेखी निवेदन देणार आहे. यावरही झाले नसेल तर आम्ही तिथं ठिय्या आंदोलन करून आमरण उपोषणाने सुद्धा बसणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.